नमस्कार मंडळी, आज पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चोवीस जुलै रोजी दीप अमावस्या आहे. त्या दिवशी दिव्यांचे पूजन आणि घरातील लहान मुलांना औक्षण का केले जाते याच विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण जर माझ्या चॅनलवर प्रथम भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आषाढापासून कार्तिक मासापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो. प्रत्येक दिवसाचे महत्त्वही वेगवेगळे आहेत. अगदी अमावस्येचे महत्त्वही धर्मशास्त्राने अधोरेखित केले आहे. जसे की आषाढ अमावस्या हा दिवस दिव्याची अवस अशा नावानेही ओळखला जातो. या दिवशी घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते का आणि कशासाठी तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना फार महत्त्वाचे स्थान आहे. प्राणाला प्राणज्योत म्हणतात, घरातील मुलांना वंशाचे दिवे म्हणतात. इतका हा दीप मानवाशी निगडीत झालेला आहे. दीप म्हणजे काय तर प्रकाश. जेथे प्रकाश असतो तेथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय तर संकट आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पडते. असे दिव्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे व हर तऱ्हेच्या संकटावर मात करण्याची त्यांना शक्ती मिळावी यासाठी आषाढ अमावस्येला घरातील लहान मुलांना दिव्याने ओवाळले जाते. आजची मुले ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावेत यासाठी धर्मशास्त्राने सांगितलेला हा संस्कार विधी आहे. या विधीचा थेट संबंध कृष्णकथेत सापडतो. यमुनेच्या तीरावर दररोज गायगुरे मृत्युमुखी पडत होती, तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालियानाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले. त्याने यमुनेत उडी टाकून कालियामर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे धैर्य, तेज, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही प्रथा सुरू आहे. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडत असल्याने व त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख मिळाली. यासाठीच श्रावणात जीवती पूजनाच्या प्रतिमेतही गोपाळ कृष्णाची मूर्ती पाहायला मिळते व तिची मनोभावे पूजा केली जाते. चला तर मग आपणही आपल्या घरातील लेकरांना तसेच त्यांच्या मित्र परिवाराला दिव्यांनी ओवाळून त्यांना दिव्याचे तेज लाभू देत अशी प्रार्थना करूया आणि त्यांच्याही मनात संस्कृतीचे दीप प्रज्वलित करूया. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.